नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. प्रहार जनशक्तीचे सर्वेसर्वा बच्चू कडू यांची पदयात्रा नुकतीच दारव्हा शहरात आलेली आहे. पापड येथून काढलेली पदयात्रा ही चिलगव्हाण येथे जाणारी आहे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा यासाठी ही बच्चू कडू यांनी यात्रा काढलेली आहे. आणि याच यात्रेला आणि बच्चू कडू यांना भेटण्यासाठी आयटेक च्या महिला येथे उपस्थित झालेल्या आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या मनातील भावना. तर ताई, आपण कशासाठी येथे उपस्थित झालेला आहे?
आज दिनांक आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयटक शालेय पोषण आहार कर्मचारी आम्हाला मानधन हवं बाराही महिन्याचं आणि आम्हाला कायम कामावर स्वयं करावं आणि पेन्शन लागू करावी, आमची एवढी मागणी आहे.
बोला बोला. नाव काय आपलं?
जया सुभाष वानखडे.
बरं, आणखीही काही भगिनी येथे उपस्थित आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. या समोर या. ताई, आपलं नाव सांगा.
मंगला संजय सावरकर, महागाव कसबा.
अ, कुठून आले आपण? तर आता बच्चूभाऊ कडू यांची पदयात्रा येणार आहे, तर अ, कोणत्या मागण्यासाठी आपण त्यांना भेटणार आहे याविषयी सांगा. जोरान बोला.
काय आम्हाला मानधन हवं,
मानधन हवं आम्हाला, आम्हाला
दुसरी मागणी.
पेन्शन आणि
पेन्शन आणि सा कोणतं वेतन, वेतन वाढ
वेतन सव्वीस सव्वीस हजार वे- मानधन पाहिजे आम्हाला.
सव्वीस हजार रुपये.
बाराही महिने कायम स्वयं करावं आणि दर्जा चपराशाचाच द्यावं.
तर अशा विविध मागण्यासाठी ह्या महिला आणि भगिनी येथे उपस्थित झालेले आहे. नाव सांगा.
सुरेश भैरूजी गायकवाड, राहणार धनगरवाडी, जिल्हा परिषद शाळा, पंचायत समिती दारव्हा.
अ, कुठून आला आपण? तर काय नेमक्या मागण्या आहेत त्याविषयी सांगा.
आमच्या मागण्या म्हणजे आज आम्ही बरेच दिवसापासून काम करत आहोत, तेव्हा आम्हाला सव्वीस हजार रुपये मानधन देण्यात यावं आणि कायमस्वरूपी दहाच महिन्याचा आम्हाला पगार आहे, दोन महिन्याचा उन्हाळ्याचा पगार, एकूण दहा महिने बारा महिन्याचा पगार आम्हाला देण्यात यावा. आणि जे काही ग्रॅज्युएटी आहे आमच्यासाठी आणि जे काही पटसंख्येवर महिला ठेवलेल्या आहे त्या पटसंख्येवर न करता शाळेनुसार त्यांच्या कर्मचारी जे पद आहेत, एक पहिला आहे महिला प्रतिनिधी आणि एक सम सम समन्वयक, म्हणजे दोन जे पद आहेत त्या दोन्ही पदं कायमस्वरूपी ठेवावे आणि त्यांना काढण्याचा अधिकार गटविकास अधिकाऱ्यांनाच द्यावा. कारण जे आमच्या शाळेमध्ये ज्या गावामध्ये कुठं कुठं अन्याय होतो, जे काही शाळेचे अध्यक्ष असतात शाळा शाळा व्यवस्थापन समितीचे, ते त्यांच्याच अधिकारानं गावातील हितगुज करून आमच्या गरीब महिलांना काढण्याचा प्रयत्न करतात. असं होऊ नये.
तर ह्या सर्व मागण्यासाठी बच्चूभाऊ कडू यांना हे सर्व मंडळी भेटणार आहे. तहसील प्रांगणाच्या समोर महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे काही पदाधिकारी आणि कर्मचारी येथे उपस्थित आहे. माननीय बच्चू कडू यांची पदयात्रा पापड येथून निघालेली आहे आणि दारव्हा शहरात ही पदयात्रा आलेली आहे.
दारव्हा येथून ही पदयात्रा जाणार आहे. त्यामुळे बच्चूभाऊ कडू यांना भेटण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी पदाधिकारी आणि संघटनेचे सर्व कर्मचारी येथे उपस्थित आहे आणि त्यांच्या मागण्या आणि त्यांच्या जे काही मागण्या असतील ते बच्चू भाऊंना दाखवणार आहे. तर आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी आहे. तर भाऊ, नाव सांगा आपलं.
अरविंद इंगोले, ग्रामपंचायत कर्मचारी, शेलोडी.
हां सर.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनच्या वतीने आदरणीय आज आमच्या राज्याचे राज्य सरचिटणीस सन्माननीय गिरीशभाऊ दाब दाभाडकर हे या कार्य आणि आमच्या राज्याचे राज्याध्यक्ष आदरणीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या संदर्भात ही पदयात्रा काढण्यात आली आहे. तरी या पदयात्रेच्या शोभा वाढवण्यासाठी आमच्या महाराष्ट्रातील राज्य सरचिटणीस गिरीशभाऊ दाभाडकर यांच्या नेतृत्वाखालील दारव्हा तालुक्यामध्ये आम्ही बच्चूभाऊ कडू कडू साहेब यांच्या यात्रेचे स्वागत करण्यासाठी आज इथे आयोजन केलं आहे. तरी त्या संदर्भात आमचे गिरीशभाऊ दाभाडकर दोन शब्द बोलतील.
तर यासोबतच ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे गिरीश भाऊ दाभाडकर सुद्धा आपल्यासोबत आहे. काय सांगाल भाऊ?
राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय बच्चूभाऊंनी आठ जूनपासून ते चौदा जूनपर्यंत अन्नत्याग आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये बच्चूभाऊ आमच्या संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आहेत. गेल्या दोन वर्षापासून राज्यातील साठ हजार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी बच्चूभाऊ अतिशय पोटतिडकीने काम करत आहे. राज्यातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आज लाखा लाखोच्या रकमेने जे आर एस मिळाला ते फक्त फक्त बच्चूभाऊची कृपा आहे, बच्चूभाऊची ताकद आहे. आणि त्यामुळे दा आमच्या या दारव्हा शहरातून यवतमाळ जिल्ह्यामध्ये बच्चूभाऊ आलेले आहेत. त्यामुळे दारव्हा तालुक्यातले शंभर ते सव्वाशे ग्रामपंचायत कर्मचारी आज त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित आहे. बच्चूभाऊंचा जो वसा घेतला आहे त्यांनी अपंगाचा, शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, त्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना त्यांना हक्क मिळवून दिले आणि कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी स्वतःची पूर्ण ताकद पणाला लावत आहे. राज्यातल्या साठ हजार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा, शेतकऱ्यांचा क सातबारा कोरा होण्यासाठी पाठिंबा न नसून पूर्ण ताकद आम्ही त्यांच्या पाठीशी लावणार आहे. आदरणीय बच्चूभाऊ कडू यांना यश येणार हा हा विश्वास ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद.